तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वप्न संघर्ष टेस्ट सिरीज या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत सामान्य व चालू घडामोडीचे काही महत्त्वाचे प्रश्न जे police bharti, तलाठी, वनरक्षक, आरोग्यसेवक व सर्व T C S I B P S पॅटर्नच्या होणाऱ्या स्पर्धा परीक्षेत उपयुक्त असणारा हा व्हिडिओ. यामध्ये एकूण आपण पन्नास प्रश्न पाहणार आहोत आणि हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहून घ्या, कारण यामध्ये खूप चालू घडामोडीचे काही महत्त्वाचे प्रश्न घेतलेले आहेत. त्यामुळे येणारे आणि बाकी असलेल्या मुंबई पोलीससाठी हा उपयुक्त व्हिडिओ आहे. प्रश्न क्रमांक एक, चंद्रयान तीन मोहिमेतील विक्रम हे लँडर कोणत्या दिवशी चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर उतरले? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी. प्रश्न क्रमांक दोन, मराठवाडा साहित्य परिषदेचा परिषदेचा दोन हजार चोवीसचा जीवन गौरव पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, रा रा बोराडे बोराडे. प्रश्न क्रमांक तीन, राज्य मार्ग परिवहन मंडळाच्या इतिहासात प्रथमच कोणत्या महिलेने सासवड ते नीरा बस मार्ग मार्गावर बस चालवली आहे? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, अर्चना आत्राम. प्रश्न क्रमांक चार, एकोणीस वर्षाखालील महिला टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक स्पर्धा पंचवीस कोणत्या देशात आयोजित करण्यात येणार आहे? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, मलेशिया. प्रश्न क्रमांक पाच, दुसऱ्या जागतिक हळद परिषदेचे आयोजन कुठे करण्यात येणार आहे? ते कुठे करण्यात आले आहे? त्यावर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, मुंबई या ठिकाणी. प्रश्न क्रमांक सहा, राजुरेश्वर गणपती देवस्थानाला पर्यटन स्थळाचा अ दर्जा मंजूर करण्यात आला आहे. हे स्थळ कोणत्या जिल्ह्यात आहे? त्यावर उत्तर आहे जालना. प्रश्न क्रमांक सात, मराठी भाषेतील युवा साहित्य पुरस्कारसाठी साहित्य अकादमीचा कोणाला पुरस्कार जाहीर झाला आहे? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, देवीदास सौदागर. प्रश्न क्रमांक आठ, कोणत्या भारतीय शेतकऱ्याला संयुक्त राष्ट्र एजन्सीने लँड हिरो म्हणून गौरवण्यात आले आहे? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सिद्धेश सकोरे.
पेन पिंटर पुरस्काराने खालीलपैकी कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक डी अरुंधती राय यांना करण्यात आले आणि तो दोन हजार चोवीसचा पुरस्कार आहे. प्रश्न क्रमांक दहा, टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेत ख्रिस जॉर्डन हा हॅट्रिक घेणारा इंग्लंड देशाचा कितवा खेळाडू ठरला आहे खेळाडू आहे? बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक पहिला. प्रश्न क्रमांक अकरा, इंदिरा गांधी परमाणु अनुसंधान अनुसंधान केंद्राच्या डायरेक्टरपदी कोणाची नियुक्ती कोणाची निवड झाली आहे? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक ए चंद्रशेखर करहाडकर. प्रश्न क्रमांक बारा, केदार जाधवने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती घेतली घेतले असून तो कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक तेरा, क्लॉडिया सेनबॉम या कोणत्या देशाच्या पहिल्या महिला राष्ट्राध्यक्ष बनणार आहेत? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक मॉरिशस. प्रश्न क्रमांक चौदा, आशियाई चॅम्पियन करंडक हॉकी स्पर्धा कोणत्या देशात आयोजित करण्यात येणार आहे? म्हणजे तर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक चीन आणि ही स्पर्धा भारत या देशाने जिंकलेली आहे. विजयी संघ. प्रश्न क्रमांक पंधरा, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात दिघी येथे नवीन औद्योगिक वसाहत उभारण्यात वसाहत उभारण्याचा निर्णय केंद्रीय मंत्रिमंडळाने घेतला आहे? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक डी रायगड. प्रश्न क्रमांक सोळा, पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेत भारताच्या सचिन खिलारी याने कोणते पदक जिंकले आहे? तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक रौप्य.
प्रश्न क्रमांक सतरा, कोणत्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय पाणबुडी केंद्राची तसेच स्कुबा डायव्हिंग केंद्राची निर्मिती करण्याची घोषणा राज्य घोषणा महाराष्ट्र राज्याच्या अतिरिक्त अर्थसंकल्पामध्ये करण्यात आली आहे? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. प्रश्न क्रमांक अठरा, युनेस्कोने भारताचे पहिले साहित्यिक पहिले साहित्यिक शहर म्हणून देशातील कोणत्या शहराला मान्यता दिली आहे? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, कोझिकोड. प्रश्न क्रमांक एकोणीस, भूमिगत कोळसा गॅसिफिकेशनसाठी भारतातील पहिला पायलट प्रकल्प कोळसा मंत्रालयाने कोणत्या राज्यातील जमतारा जिल्ह्यात सुरू केला आहे? तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, झारखंड. प्रश्न क्रमांक वीस, कोणत्या समाजासाठी संत श्री रूपलाल महाराज आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्याची घोषणा महाराष्ट्र राज्याच्या अतिरिक्त अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये करण्यात आली आहे? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, बारी. प्रश्न क्रमांक पं एकवीस, एकोणवीस ते एकवीस सप्टेंबर कालावधी देशात कोठे दुसऱ्या जागतिक अन्न परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, नवी दिल्ली. प्रश्न क्रमांक पंचवीस, अतिथी मार्लेना सिंह यांची कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्रीपदी निवड झाली आहे? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, नवी दिल्ली. प्रश्न क्रमांक बावीस, मेलबर्न विद्यापीठाने भारतात कोठे ग्लोबल सेंटर सुरू केले आहे? तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, नवी दिल्ली. प्रश्न क्रमांक चोवीस, ओडिशा राज्याच्या सरकारने महिलांसाठी कोणती योजना सुरू केली आहे? तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सुभद्रा. प्रश्न क्रमांक पंचवीस, कोणत्या राज्य सरकारने सतरा सप्टेंबर हा दिवस प्रजापालन दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे? तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, तेलंगणा. आणि सतरा सप्टेंबर हा दिवस महाराष्ट्रामध्ये मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन म्हणून साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक सव्वीस, कोणत्या देशात जागतिक पहिले all the weather indoor cricket stadium बांधण्यात येणार आहे? तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी सॉरी पर्याय क्रमांक डी, ऑस्ट्रेलिया.
प्रश्न क्रमांक सत्तावीस, कोणत्या देशाच्या मंत्रिमंडळामध्ये भारतीय वंशाच्या लिसा नंदी यांची सांस्कृतिक मंत्री म्हणून मंत्री म्हणून निवड झाली आहे? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, ब्रिटन. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, कोणत्या देशात पिच ब्लॅक हा हवाई सराव आयोजित झाला? तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, ऑस्ट्रेलिया. प्रश्न क्रमांक एकोणतीस, देशातील पहिल्या ट्रान्सजेंडर ट्रान्सजेंडर सब इन्स्पेक्टरचे नाव काय आहे? तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, मानवी कश्यप आणि ह्या बिहार राज्यातील आहेत. प्रश्न क्रमांक तीस, खालीलपैकी कोणाची नियुक्ती राष्ट्रीय क्षयरोग निर्मूलन कार्यक्रमासाठी प्रमुख सल्लागार म्हणून झाली आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, डॉक्टर सौम्या स्वामीनाथन. प्रश्न क्रमांक एकतीस, नैगल या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, विलास मनोहर. प्रश्न क्रमांक बत्तीस, खालीलपैकी कोणते भारतातील पहिले रामसर पाणथळ क्षेत्र आहे? बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, चिल्का तलाव. प्रश्न क्रमांक तेहतीस, खालीलपैकी कोणती सर्वात मोठी द्वीपकल्पीय नदी आहे? बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, गोदावरी. प्रश्न क्रमांक चौतीस, खाली सॉरी सोलापूर आणि अहमदनगर हे पश्चिम पठारी जिल्हे क्षेत्राच्या केंद्रस्थानी आहेत. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, शुष्क. प्रश्न क्रमांक पस्तीस, महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यामध्ये रिकाम्या जागाचे समृद्ध साठे आहे. तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, बॉक्साईटचे. प्रश्न क्रमांक सदतीस सॉरी छत्तीस, ट्विटर कोणत्या वर्षी सुरू झाले आहे? तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, दोन हजार सहा रोजी ट्विटर सुरू झालेले आहे. प्रश्न क्रमांक सदतीस, खालीलपैकी कोणते भारतीय स्वातंत्र्य सैनिक नाशिक जिल्ह्याचे होते? तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, अनंत लक्ष्मण कान्हेरे.
प्रश्न क्रमांक अडतीस, कोणत्या वर्षी पुरंदरच्या तहावर जयसिंग आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या दरम्यान स्वाक्षऱ्या झाल्या? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक ए सोळाशे पासष्ट. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, महाराष्ट्र महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात तात्या टोपेचा जन्म झाला होता? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक ए नाशिक. प्रश्न क्रमांक चाळीस, खालीलपैकी कोणी प्रार्थना समाज ची स्थापना केली? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक डी आत्माराम पांडुरंग. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, दक्षिण आफ्रिकेतून परत आल्यानंतर महात्मा गांधी सत्याग्रह यात्रा कुठून सुरू केली? तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी चंपारण्य. प्रश्न क्रमांक बेचाळीस, खालीलपैकी कोणाला अण्णाभाऊ साठे म्हणून ओळखले जात होते? तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी तुकाराम भाऊराव साठे यांना अण्णाभाऊ साठे म्हणून ओळखले जातात. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, गोपाळ हरी देशमुख यांनी महाराष्ट्रातील सामाजिक सुधार सुधारणाच्या उद्देशाने कोणत्या वृत्तपत्रासाठी लेखन लिहिण्यास सुरुवात केली? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक डी प्रभाकर. प्रश्न क्रमांक चौदा, खालीलपैकी डी जीवनसत्वाचा स्रोत कोणता आहे? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक डी सूर्यप्रकाश. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, सुक्रोजला सहसा सहसा रिकाम्या जागा म्हणून ओळखले जाते. तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक डी साखर. प्रश्न क्रमांक शेहेचाळीस, महाराष्ट्र राज्याचे महाराष्ट्र राज्य वखार मंडळाचे मुख्यालय कोठे आहे? तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी पुणे.